सध्या गणेशोत्सव चालू आहे. थोड्याच दिवसात नवरात्र, दसरा, दिवाळी असे सगळे सण येतील. प्रत्येक सणाच्या आधी आमच्याकडे स्त्रिया पेशंट येतात आणि डॉक्टर पाळी पुढे जाण्याच्या गोळ्या द्या आणि काही स्त्रिया पाळी लवकर यायच्या गोळ्या द्या, म्हणजे आम्ही आमची सणाची कामं करायला मोकळे. या ज्या गोळ्या असतात त्या आपल्या गर्भाशयावरती खूप परिणाम करतात. त्याचे भयंकर साईड इफेक्ट्स असतात. अगदी गर्भाशयाची पिशवी काढण्यापर्यंत त्याची मजल जाते. स्त्रियांना पाळीच्या दिवसामध्ये खूप अतिरक्तस्राव होणं, काहींचे पिरियड्स वेळोवेळी न येणं, फायब्रॉइड, सिस्ट या गोष्टी तयार होणं आणि पाळीचं पूर्ण चक्र हलल्यामुळे सगळी शारीरिक अवस्था बदलून जाते. मेडिकलमध्ये जाऊन आपण पाळी पुढे जायच्या गोळ्या अगदी आरामात घेतो, पण हे जे साईड इफेक्ट्स असतात हे आपण क्युअर नाही करू शकत. गणेशोत्सव, नवरात्र, दिवाळी प्रत्येक सण दरवर्षी येणार आहे, पण तुमची तब्येत जर हातातून गेली तर मग ती आपण पुन्हा पुन्हा नाही मिळवू शकत. एक वर्ष नाही सण केला साजरा, काहीही हरकत नाही. तुम्ही एका बाजूला बसून घरातल्यांना सांगू शकता कोणती गोष्ट कशी करायची. कोणताही सण पार पाडणं ही घरातल्या सगळ्यांची जबाबदारी असते, म्हणून त्यासाठी आपलं शरीर पणाला लावू नये. सर्व स्त्रियांनी ही खबरदारी घ्या आणि त्या गोळ्या घेणं बंद करा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता Ayurtouch Ayurvedic Clinic and Panchakarma Centre, Pune.